Morning, welcome to Swarajyarakshak academy. मी प्राध्यापक विद्याधर पाटील. तर बघा, आपण या ठिकाणी सेशन दोन सुरू करत आहेत. सेशन एक मध्ये बघितलं आपण मराठी व्याकरण, जे क्वेश्चन पेपर क्वेश्चन पेपर क्रमांक दोन बघितला, त्यातील मराठी व्याकरण स्पष्टीकरण, ते संपूर्ण मराठी व्याकरण स्पष्टीकरण यूट्यूबला अपलोड केलेलं आहे, ते ते जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघा, आज आपण चालू केले गणित लेक्चर, गणित लेक्चर सेशन दोनमध्ये. तर बघा, पाठीमागच्या लेक्चर आपण काय सुरू केलं तर भागाकार, जो बेसिक भागाकार बघितला आणि काही शाब्दिक उदाहरणं बघितली. तर तोच आपण कंटिन्यू करू कुठला भागाकार. चला घ्या, एका पेटीतील एका पेटीतील आंब्यांचे एका पेटीतील आंब्यांचे पंधरा पंचवीस तीस आंब्यांचे पंधरा पंचवीस तीस याप्रमाणे गट करावयाचे झाल्यास याप्रमाणे गट करावयाचे झाल्यास प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात. प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात. तर त्या पेटी त्या पेटीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात तर त्या पेटीत किती आंबे असतील? बघा, पंचवीस पंचवीस तीस यांचा लसावी काढा. पंचवीस पंधरा पंचवीस तीस पंधरा पंचवीस तीस यांचा लसावी काढा. लसावी कसा काढा बघा, या तिन्ही कोणा कोणा संख्या बघा, या तिन्ही संख्या कोणा पाडत आहेत तर पाचच्या पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस. पुढे आता तीन एके तीन, तीन एके तीन, तीनच्या पटात पाच नाही, पाच तीन दोन एक सहा. चला गुणाकार केला, बे पंचे दहा, दहा एक तीस, तीन पाच दीडशे. किती? दीडशे. तर सहा आंबे कमी पडतात म्हणते प्रत्येक वेळी, वजा सहा करा तर एकशे चव्वेचाळीस आंबे किती असणार? एकशे चव्वेचाळीस. याप्रमाणे करा, एकशे चव्वेचाळीस. हां, किती डझन? किती डझन विचारले? एकशे चव्वेचाळीस आंबा आला, डझन म्हणले की भागिले बारा करा तर बारा डझन. किती डझन आंबा येणार? बारा डझन. बारा डझन आंबे, बारा डझन. चला.
कुठली घ्या. एका संख्येला सतराने भागल्यास, एका संख्येला सतराने भागल्यास भागाकार तेरा येतो. एका संख्येला सतराने भागल्यास भागाकार तेरा येतो व बाकी चौदा उरते, व बाकी चौदा उरते. तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? त्या संख्या सतराने भागल्यास भागाकार तेरा येतो व बाकी चौदा उरते, तर ती संख्या कोणती? बघा, एक संख्या एक, तिला भाज्य म्हणते ती. ज्यानं भागतो एका संख्येला किती भागले? तेराने भागले, याला भाजक म्हणायचं. भागाकार किती आला? भागाकार किती येत आहे? हां, एका संख्येला किती सतराने भागल्यास ना, त्याला भाजक म्हणायचं. आणि भागाकार किती येतो? तेरा. तर याला भागाकार म्हणायचं. आणि जी बाकी होते ती बाकी बाकी काय होते? ती बाकी चौदा. बघा, जे संख्येला आपण भागतो त्याला भाज्य म्हणायचं, ज्यानं भागणार त्याला भाजक म्हणायचं, जे उत्तर येतं त्याला भाजक भागाकार म्हणायचं आणि वरती त्याला बाकी म्हणा. वरतीला काय म्हणायचं? बाकी. उदाहरणार्थ मग एका संख्येला बघा, आपल्याला ती संख्या काढायची, मग एक्स बरोबर काय करायचं? तेरा गुणुले सतरा अधिक बाकी चौदा, तेरा गुणुले सतरा अधिक बाकी चौदा, तर ती संख्या निघेल. तेरा गुण सतरा करा, सतराचा पाडा तीन पर्यंत म्हणा, सतरा त्रिक सतरा त्रिक एक्कावन्न, हातच्याला पाच, सतरा एके सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस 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 पाच होतं का हातच्याला? हां बरोबर आहे. सतरा पाच बावीस, परत अधिक चौदा किती येईल? दोनशे पस्तीस. तर ती संख्या कुठली आली? दोनशे पस्तीस. ती संख्या कुठली येणार? दोनशे पस्तीस. समजतंय? दोनशे पस्तीस. संख्या दोनशे पस्तीस. चला झालं.
पुढले घ्या. एका संख्येला एका संख्येला एकोणीसने भागल्यास एका संख्येला एकोणीसने भागल्यास भागाकार एकोणीस येतो, भागाकार एकोणीस येतो व बाकी सतरा उरते, व बाकी सतरा उरते. एका संख्येला एका संख्येला एकोणीसने भागल्यास भागाकार एकोणीस येतो व बाकी सतरा उरते, व बाकी किती उरते? सतरा उरते. तर मग ती संख्या कोणती? एक्स बरोबर एकोणीस गुणिले एकोणीस अधिक सतरा, अधिक सतरा, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट अधिक सतरा तीनशे अठ्ठ्याहत्तर. संख्या कुठली येणार? तीनशे अठ्ठ्याहत्तर. आले सगळ्यांची? बघा सगळ्यांचं आलं पाहिजे. तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे अठ्ठ्याहत्तर. चला पुढले घ्या. एका संख्येला तेवीसने भागल्यास एका संख्येला तेवीसने भागल्यास भागाकार पंधरा येतो. एका संख्येला तेवीसने भागल्यास भागाकार पंधरा येतो व बाकी सात उरते, व बाकी सात उरते, व बाकी सात उरते. तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? एका संख्येला तेवीसने भागल्यास भागाकार पंधरा येतो व बाकी सात उरते, तर ती संख्या कोणती? चला एक्स बरोबर पंधरा गुणिले तेवीस अधिक सतरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, चार चार पंधरा दोन तीस चौतीस, चौतीस तीनशे पंचेचाळीस अधिक सतरा, सात आहे का? बाकी सात उरते. हां सात आहे, बाकी सात, तीनशे बावन्न. संख्या कुठली? तीनशे बावन्न. फक्त गुणाकार करायचा आपल्याला संख्येने बेरीज करायची. दरवाजा सुरू करत राहील चमकते का?
हां, चला घ्या पुढलं. टाईप चेंज. एका संख्येला सव्वीसने भागल्यास, एका संख्येला सव्वीसने भागल्यास भागाकार चौदा येतो, भागाकार चौदा येतो व बाकी चौदा उरते, व बाकी चौदा उरते. तर त्या संख्येला तेराने भागल्यास बाकी किती येईल? एका संख्येला सव्वीसने भागल्यास भागाकार चौदा येतो, तेराने भागल्यास बाकी किती उरेल? मग एकदम सोपा प्रश्न आहे. ज्या संख्येला सव्वीसने भाग जातो त्या संख्येला तेराने भाग जातो, जाणार ना? ज्या संख्येला सव्वीसने भाग जातो त्या संख्येला तेरा भाग जाणार का नाही? जाणार. तेरा दोन्ही सव्वीस. बघा लिहा मग खाली, ज्या संख्येला सव्वीसने भाग जातो त्या संख्येला तेरानेही भाग जाणार, तेरानेही भाग जाणार. मग सव्वीसने भागल्यावर बाकी किती उरते रे? सव्वीस भागल्यावर बाकी किती उरते? प्रश्नात चौदा उरते. किती उरते? सव्वीस भागल्यावर बाकी किती उरते? बाकी हा हा सव्वीसने भागल्यास भागाकार चौदा येतो आणि बाकी किती उरते आपल्या? बाकी महत्वाचे किती उरते? चौदा. मग या चौदाला तेराने भाग जातो का नाही? जाणार ना? म्हणून चौदा भागिले तेरा केल्या थोडक्यात. मग बाकी किती उरेल? बाकी किती उरेल? एक उरेल. किती उरेल? एक उरेल. बाकी किती उरेल? फक्त सांगतो, यात राहिलेल्या बाकीला यानं भाग लावायचा, उत्तर जे बाकी राहील उत्तर कळलं? लिहा. कळलं? एवढंच करायचं. एका संख्येला अठराने भागल्यास, एका संख्येला अठराने भागल्यास भागाकार पंधरा येतो. एका संख्येला अठराने भागल्यास भागाकार पंधरा येतो व बाकी तेरा उरते. व बाकी तेरा येते. जर त्या संख्येला नऊने भागल्यास जर त्या संख्येला नऊने भागल्यास बाकी किती उरेल? बघा, एका संख्येला अठराने भागल्यास बाकी किती उरते? बाकी किती उरते? तेरा उरते. ही बाकी आपल्याला माहित आहे, ज्या संख्येला अठराने भाग जातो त्या संख्येला नऊने भाग जाणार, जाणार ना? बरोबर आहे. मग अठराच्या पाड्यात तेरा नाही, अठरा पाडा आपण तेरा पण म्हणू शकत नाही, पण बाकी किती राहिली? तेरा. पण तेराला नऊ भाग जाते, नऊ एके नऊ, तेरा वजा नऊ किती येणार उत्तर? बाकी किती उरणार? चार. करेक्ट, बाकी चार उरेल. तेराला भागल्या नऊने बाकी चार उरेल. घ्या, एका संख्येला छत्तीसने भागल्यास एका संख्येला छत्तीसने भागल्यास भागाकार बारा येतो, भागाकार बारा येतो व बाकी सत्तावीस उरते, व बाकी सत्तावीस उरते. तर त्या संख्येला बाराने भागल्यास तर त्या संख्येला बाराने भागल्यास बाकी किती उरेल? बाकी किती उरेल? बाकी किती उरेल?
बरं, एका संख्येला छत्तीसनं भागलं, संख्या माहीत नाही आपल्याला, छत्तीसनं भागल्या भागाकार बारा येतो, पण बाकी आपल्या महत्वाचे, बाकी सत्तावीस उरते. किती उरते बाकी? सत्तावीस. मग त्या संख्येला बाराने भागल्या बाकी किती उरते? मग सत्तावीस भागिले बारा करा, सत्तावीस भागिले बारा करा, बारा के बारा दोन्ही चोवीस, बाकी किती उरेल मग? तीन उरेल. किती उरेल बाकी? तीन उरेल. सत्तावीसला बाराने भागा, बारा के बारा दोन्ही चोवीस, चोवीस वा सत्तावीस, तीन राहील. किती राहील बाकी? तीन राहील. किती राहील? तीन राहील. चला, समजला टाईप हा? हे सोपा टाईप आहे, अवघड नाही. चला लास्ट टाईप आहे ना. एका सायकलच्या दुकानात एका सायकलच्या दुकानात दुचाकी सायकली जेवढ्या आहेत, दुचाकी सायकली जेवढ्या आहेत, दुचाकी सायकली जेवढ्या आहेत तेवढ्याच तीन चाकी सायकली आहेत. तेवढ्याच तीन चाकी सायकली असून त्या सर्व सायकलींची एकूण संख्या त्या सर्व सायकलींची एकूण संख्या त्या सर्व सायकलींची एकूण चाके लिहा, एकूण चाके एकशे तीस होतात. तर त्यापैकी दुचाकी सायकली किती? तर त्यापैकी दुचाकी सायकली किती? दोन चाकी आणि ही तीन चाकी सायकल आहे आपल्याकडे. किती सायकली त्या? दोन चाकी आणि तीन चाकी. आपल्याला असं दोन्ही सायकली आहेत, दोन्ही काय त्या सायकल, बरोबर आहे का? आहेत का सायकली? एक दोन चाकी आणि एक काय त्या तीन चाकी. दोन चाकीला किती चाका असणार? दोन. तीन चाकीला किती चाक किती असणार? तीन. हे दोन्ही मिळून मी समजा सायकल ही एक घेतली, सायकल ही एक घेतली, एक आणि सायकल किती झाल्या? दोन. पण एक चाकी किती झाली? दोन आणि एक, दोन आणि तीन पाच. चाकं किती झाली? पाच. सायकल किती झाल्या? दोन.
दोन सायकली चाकी झाली पाच. आपल्याला एकूण सध्या चाकी दिली, एकूण चाक किती चाकायची? एकशे तीस. बघा मग आता काय करा, एकशे तीस चाकायची, एकशे तीस भागिले चाकांना भाग लावा बघा. या चाकांना चाकांना पाच ना पाच एके पाच, पाच एकशे पाच, हां पाच दोन्ही दहा, राहिले तीन, पाच सत्तर तीस. तर म्हणजे सव्वीस सायकली आल्या. किती सायकली आल्या? सव्वीस. ज्यात दोन चाकी सव्वीस आणि तीन चाकी पण सव्वीस. मग त्यांनी विचारलं आपल्या कुठल्या? दोन चाकी सव्वीस, त्यात तीन चाकी पण सव्वीस सव्वीस. कुठला प्रश्न विचारला मग त्यांनी? दोन चाकी सायकली संख्या किती? तर सव्वीस. किती? सव्वीस. फक्त चाकांनी चाकाला भाग लावायचा, चाकांनी चाकाला भाग लावायचा, उत्तर येते संख्या. चला पुढे घ्या. एका प्राणी संग्रहालयात जेवढे ससे तेवढीच बदके आहेत. एका प्राणी संग्रहालयात जेवढे ससे तेवढीच बदके आहेत, तेवढीच बदके आहेत. त्या सर्वांचे एकूण पाय, त्या सर्वांचे एकूण पाय एकशे आठ असून त्यापैकी ससे किती? एकशे आठ असून त्यापैकी ससे किती? त्यापैकी ससे किती? बघा खूप आयएमपी प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षा पडतो, परीक्षेला पडणारा प्रश्न आहे. तुम्हाला माहित आहे बदक आणि ससा. समजा एक बदक घेतला तर एका बदकाला पाय किती असणार आहे? पाच. किती पाय असणार? हा, पाच कसं काय म्हणता रे? काय होई आले? हा, समजा एक ससा घेतला, सशाला पाय किती? हे चुकत नाही बघा. चार. पाय किती असणार? चार. म्हणजे एक बदक घेतला दोन पाय, एक ससा घेतला. आता हे दोन्ही मिळून घेतले बाबा, एक बदक एक ससा घेतला तर दोन प्राणी झाले. तर पाय किती होणार दोघांचे मिळून? सहा. किती पाय झाला? दोघांनी एकत्रित केलं सहा पाय झाले. मग असे आपल्या टोटल पाय किती आहेत आपल्याकडे? एकशे आठ. काय आहेत हे पाय आहेत. पायांना पायानेच भागायला असते, पायांना डोक्याने भागायला असते आपल्याला.
पायांना पायानेच भागाचं. सहा एके सहा, सहा एके सहा राहिलं चार, सहा सहा आठ, आठ ते चार, तर किती आले? अठरा. तर मग काय आले? अठरा बदका आली आणि अठरा ससा आले. विचारलं की आपलं हे नाही ससे किती, तर अठरा. दोन्ही अठरा अठरा सारखेच आहेत. झालं. चला लास्ट गणित घ्या टाईपचं. भागाकार प्रकरण संपते, भागाकार प्रकरण संपून जातं. लास्ट टाईप घ्या. जान्हवीकडे पाच पाकळ्यांची जेवढी फुले आहेत, जान्हवीकडे पाच पाकळ्यांची जेवढी फुले आहेत तेवढीच तिच्याजवळ तेवढीच तिच्याजवळ चार पाकळ्यांची फुले आहेत, तेवढीच तिच्याजवळ चार पाकळ्यांची फुले आहेत. तर त्या सर्व फुलांच्या तर त्या सर्व फुलांच्या एकूण पाकळ्या तर त्या सर्व फुलांच्या एकूण पाकळ्या एकशे बारा आहेत. एकूण पाकळ्या एकशे बारा आहेत. तर चार पाकळ्यांची एकूण फुले किती? चार पाकळ्यांची एकूण फुले, चार पाकळ्या परत पाच पाकळ्या. व चार पाकळ्याचं एक फुल घेतलं तर पाकळ्या ह्याला चार येणार, पाच पाकळ्याचं एक फुल घेतलं त्याला पाच पाकळ्या येणार. किती पाकळ्या येणार? पाच. दोन्ही फुलं एकत्र केली, फुलं दोन झाली, पण दोन्हींच्या पाकळ्या किती होणार? नऊ. पाकळ्या किती जाणार? आपल्या टोटल एकूण पाकळ्या किती येतात? एकशे बारा. एकशे बारा पाकळ्या आहेत. तर पाकळ्याला पाकळ्याने भागायचं. नऊ एक नऊ, नऊचा पाडा अकरापर्यंत, नऊ एक नऊ राहिलं दोन, दोन राहते का? भागात ना सर? हा, मग जेवढं असेल तेवढं भाग लावून टाका. बघू, एकशे बारा दिले का? एकशे एकवीस किलो होईल तरी का?
होत नाही का? हां, जात नाही. बरं, हां, किती राहते शिल्लक? पाच राहते, कमी पडते अजून ना, तर पाच घ्या मग. एक सतरा घ्या, एकशे सतरा घ्या. एकूण पाकळ्या करा एकशे सतरा, पूर्ण भाग जाईल आपल्याला. पाकळ्या करा एकोणीसशे एक सतरा करा, एकशे सतरा. चला, नऊ एक्के नऊ, नऊ एक्के नऊ, राहिले किती आता? दोन राहिलं, सतरा झालं. नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे फुलं किती होणार? तेरा. पाच पाकळ्यांची तेरा फुलं आणि चार पाकळ्यांची तेरा फुलं. संपलं. एवढं किती असणार? एवढं. या पद्धतीने समजलं? तर फक्त बघा, यावरती होमवर्क करा, होमवर्क भरपूर आहे. तर फक्त अशा प्रकारे भागाकार टाईप संपला. आपण गुणाकार बघितला, भागाकार बघितला. फक्त याच्यावरती जास्तीत जास्त उदाहरणं परीक्षा पडतात. चांगली प्रॅक्टिस करा, काय अडचण आल्यास विचारा. तर आजचा व्हिडिओ आवडला तर इतर विद्यार्थ्यांना डायरेक्ट शेअर करा. कसा करा? शेअर करा. त्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.